आता दर महिन्याला ८५०० रुपये बँक खात्यात होणार. होय, महिलांना मिळणार 1 लाख रुपये. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. राहुल गांधी यांनी सोलापुरात म्हटलं की महिलांच्या खात्यात 1 लाख रुपये आणि नोकरीत 50% आरक्षण या ठिकाणी आम्ही आमचं सरकार आल्यानंतर देणार आहोत. महालक्ष्मी योजनेअंतर्गत देशातील प्रत्येक गरीब महिलांच्या बँक खात्यात 1 लाख रुपये जमा करणार असल्याची घोषणा या ठिकाणी राहुल गांधींनी केलेली आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आता ८५०० रुपये दर महिन्याला एकूण 1 लाख रुपये महिलांना कशा प्रकारे मिळणार आहेत हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर राहुल गांधी यांनी सोलापूरच्या सभेतून मोठी घोषणा केली आहे. या ठिकाणी म्हटलं की सरकार केंद्र सत्तेत आल्यानंतर आमचे देशातील प्रत्येक महिलांच्या बँक खात्यात वर्षाला 1 लाख रुपये जमा करण्यात येणार आहे. महालक्ष्मी योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील महिलांना याचा लाभ मिळणार आहे. दर महिन्याला काही रक्कम खात्यात जमा केली जाईल. तसंच अंगणवाडी आणि आशा कार्यकर्त्यांचं वेतन दुप्पट केलं जाईल. तसंच सरकारी नोकरीत महिलांना 50% जागा राखीव ठेवल्या जातील असं आश्वासनसुद्धा यावेळी राहुल गांधींनी दिलेलं आहे. आता ८५०० रुपये आणि एकूण 1 लाख रुपये कशा प्रकारे महिलांना मिळणार आहेत ते आपण आता पुढे पाहूया. तर यावेळी राहुल गांधींनी म्हटलं की निवडणुकीनंतर कोट्यावधी भारतीय लखपती बनवणार, महिला लखपती बनवणार, काँग्रेस महालक्ष्मी योजना आणणार. या योजनेतून भारतातील सर्व गरीब परिवाराची लिस्ट बनेल. त्या लिस्टमधून प्रत्येक परिवारातून एक महिला निवडली जाईल आणि दर महिन्याला ८५०० रुपये असे वर्षाला 1 लाख रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा केले जातील अशी घोषणा राहुल गांधींनी यावेळी केलेली आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.